गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा पुण्यातील धरण साखळीमध्ये चौपट पाणीसाठा अधिक आहे. चारही धरणांमध्ये एकूण तेरा पूर्णांक सोळा टीएमसी म्हणजेच एक्केचाळीस पूर्णांक तेरा टक्के पाणीसाठा आहे. गतवर्षी याच दिवशी फक्त तीन पूर्णांक सत्तावन्न टीएमसी म्हणजेच बारा पूर्णांक चोवीस टक्के साठा होता. त्यामुळे पुणेकरांच्या वर्षभराच्या पाण्याची चिंता आता दूर झाली आहे. पुण्यातील शिरूरमधील थिटेवाडी धरण ओव्हरफ्लो झालेल्या धरणाच्या सांडव्यावरनं मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यंदा जून महिन्यातच ते पूर्ण क्षमतेनं भरल्यानं शेतकऱ्यांना पाणी प्रश्न मिटलेला आहे. तुकोबांच्या पालखी सोहळ्यातलं मानाच्या अश्वाचं पहिलं गोल रिंगण बेलवडीमध्ये अत्यंत उत्साही वातावरणात पार पडलं. सुरुवातीला झेंडेकरी, नंतर तुळशी वृंदावन घेत महिला वारकरी, त्यानंतर विणेकर यांनी रिंगणाच्या फेऱ्या केल्या. त्यानंतर मानाच्या पालखीबरोबर असणाऱ्या अश्वाचा रिंगण सोहळा पार पडला. हिडन मोबाईल ॲपद्वारे भक्तांच्या खासगी आयुष्यावर नजर ठेवणाऱ्या भोंदू बाबाला पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केलेली. हा बाबा आपल्या भक्तांना वेश्यागामन, अनैतिक शारीरिक संबंध आणि अश्लील कृत्य करायला भाग पाडत होता. प्रसाद उर्फ दादा भीमराव तामदार असं या भोंदू बाबाचं नाव आहे. तो स्वतःकडे दिव्य शक्ती असल्याचा दावा करत अनेकांची फसवणूक करत होता. पुणे रेल्वे स्टेशनचं नाव राजमाता जिजाऊ करण्याची मागणी संभाजी ब्रिगेडकडून करण्यात आलेली आहे. या मागणीसाठी त्यांनी निवेदन देत आंदोलनाचा इशारा दिला. पुण्याच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ओळखीला साजेसं असं नाव देण्याची मागणी आता राजकीय चर्चेचा विषय बनली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.